आता पाहूया या कथेमागचा अंतर्गत अर्थ. गणपती म्हणजे आपल्या बुद्धीचे दैवत. तो आपल्या अंतःकरणातील सजग बुद्धी दर्शवतो, अशी बुद्धी जी अहंकारापेक्षा वर आहे, जी निर्मळ आहे, जी सत्य पाहू शकते. त्याचं मोठं शिर म्हणजे विस्तृत दृष्टिकोन, जो सगळं पाहू शकतो, समजू शकतो. ऋद्धी म्हणजे आतली समृद्धी, फक्त पैसा नाही, तर शांतता, समाधान, प्रेम आणि संतुलन. ज्या मनात भक्ती आहे, जो कृतज्ञ आहे, त्या व्यक्तीकडे ऋद्धी आपोआप येते. सिद्धी म्हणजे आत्मसिद्धी, तप, ध्यान आणि आत्मशक्तीने मिळालेली प्रज्ञा. ही शक्ती केवळ साधनेतून येते, जेव्हा मन स्थिर आणि स्वच्छ होते, जेव्हा बुद्धी जागृत होते, अहंकार नष्ट होतो आणि भक्तीचे द्वार उघडते, तेव्हा आपल्या जीवनात ऋद्धी आणि सिद्धी या दोन्ही येतात. गणपती म्हणजे आंतरिक गुरु, ऋद्धी म्हणजे जीवनातील संतुलन आणि सिद्धी म्हणजे आध्यात्मिक प्रगती. ही तिन्ही एकत्र आल्यावरच जीवन संपूर्ण होतं. याचा खरा संदेश असा आहे, ज्ञान, कृती आणि भक्ती या तिघांचा समतोल राखणं म्हणजेच गणेशत्व प्राप्त करणं. आपण जेव्हा गणपतीची आराधना करतो, तेव्हा आपण फक्त एक देवता नाही, तर आपल्या अंतर्गत शक्तीला जागृत करत असतो. तो आपल्या आत सांगतो, अडथळे बाहेर नाही, ते मनात आहे. जेव्हा तू मनातील भीती दूर करशील, जेव्हा तू स्वतःवर श्रद्धा ठेवशील, तेव्हा ऋद्धी आणि सिद्धी तुझ्या सोबत येतील. गणपतीच्या उजव्या बाजूला असते ऋद्धी, कारण ती आपल्याला कर्माच्या माध्यमातून जीवनात संतुलन देते. डाव्या बाजूला असते सिद्धी, कारण ती ध्यान, अंतर्मन आणि आत्मशक्तीने आत्मज्ञान देते. असं म्हणतात, जिथे गणपतीचं ध्यान असतं, तिथे समृद्धी आणि सिद्धी आपोआप प्रकट होतात. म्हणूनच प्रत्येक कार्याच्या आधी आपण म्हणतो, गणपती बाप्पा मोरया. कारण आपण केवळ यशाची सुरुवात करत नाही, तर आपल्या अंतर्गत बुद्धी, कृपा आणि शक्तीला प्रणाम करत असतो. ही कथा केवळ पौराणिक नाही, ती आपल्याला शिकवते की संपन्नता आणि साधना एकत्र राहू शकतात. आपण जगात राहूनही आत्म्याशी जोडलेले राहू शकतो. आणि जेव्हा आपल्या जीवनात गणपतीसारखी बुद्धी, ऋद्धीसारखी समृद्धी आणि सिद्धीसारखी साधना येते, तेव्हा खऱ्या अर्थाने जीवन परिपूर्ण होते. गणपती हा फक्त देव नाही, तो एक अवस्था आहे, जिथे मन शांत, बुद्धी प्रसन्न आणि आत्मा जागृत असतो. गणेश म्हणजे जागृती, ऋद्धी म्हणजे आनंद आणि सिद्धी म्हणजे आत्मसाक्षात्कार. श्री गणेशाय नमः. ऋद्धी सिद्धीसह.